मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा.
पुढारी फेस्टीव्हल दोन हजार चोवीस, मेरीवेदर ग्राउंड, कोल्हापूर.
चला जाऊया.
आता हे भव्य अशा नेटकं सु आयोजन दिसत आहे पुढारी समूहाचं. हे बघा, विद्युत रोषणाई केलेली आहे. असे आकर्षक दिव्याने असं सजल्यासारखं आहे. नयनमन्य नयनरम्य मनोहर असे दृश्य आहे. आपण बघू शकताय, हे पुढारीचं फेस्टिवल आहे.
तिथे तुम्ही प्रत्येक ठिकाणी आकर्षक रोषणाई केलेली बघू शकताय आणि अशी रोषणाई बघण्यासाठी एकदा नक्की भेट द्या पुढारी कोल्हापूर फेस्टिवल.
पुरा पुढारी महोत्सव, मेरीवेदर ग्राउंड, कोल्हापूर. हे बघा, गाड्यांचं पण प्रदर्शन बघण्याजोगं आहे. आपल्याला स्कूटी कायनेटिकपासून बुलेटपर्यंत सर्व गाड्या तुम्हाला इथे पाहायला मिळतात.
गाड्या
आधुनिक पद्धतीच्या R one, R one five अशा प्रकारे गाड्यांचं पण इथं भव्य असं त्यांनी शो दाखवलेला आहे. देखताना पण नयन नयनरम्य असं मनोहर वाटतंय. तुम्ही अवश्य भेट द्या Merryweather ground Pudhari festival two thousand चो दोन हजार चोवीस.
आज जाऊया की आता होय.
ही बघू शकता एक एक चांगली अशी स्पोर्ट बाईक इथे दाखवलेली आहे.
गाडीच बघायचं आहे का
त्याची किंमत आम्ही विचारली, दोन लाख चाळीस हजारच्या पुढे त्याची किंमत आहे.
दादा? बाईक.
पण गा-, बाईक एकदम जबरदस्त अशी आहे मित्रांनो, खतरनाक, एक नंबर असं आहे सगळीकडे.
खतरनाक म्हणजेच काय, खतरनाक एकदम वाढ भावा. M H zero nine Kolhapuri, hashtag M H zero nine. अशी रायडर तुम्ही तुमचं एक स्वप्न असू शकते, तुम्ही घेऊ शकताय भविष्यात, पण एक जिद्द असले पाहिजे. हे बघा, देखण्यासाठी कालागिड्यानच एक नंबर हॅशटॅग.
हे बघू शकताय तुम्ही,
हे बघा, फोर व्हीलरचं पण इथं
भव्य दालन आहे, अतिशय जबरदस्त असे बघा, ब्ल्यू कलर आहे, व्हाईट कलर आहे, खतरनाक. कुठला हवा आहे तुम्हाला फक्त बघा.
नादखुळा कोल्हापुरी फोर व्हीलर बघू शकता. हे बघा, लाल पांढरं, जसा तुम्ही तांबडा रस्सा खाता तशी तांबडी गाडी पण आहे. तो व्हाईट कलर सारखा पांढरा रस्सा. कसं आहे नियोजन परफेक्ट, एकदम कोल्हापुरी झकास.
पुढारी महोत्सवामध्ये तुम्हाला इथे जेवणाशक्य लागणार आहे, घरोपयोगी अशा मिक्सर तुम्हाला भव्य असं. हे बघा, एच डीसाठी आपण गणेशोत्सवामध्ये एच डी जे डॉल्बी वगैरे सिस्टीम लावतो ते पण आहे. पाठीमागे फ्रीज पण दिसत आहेत तुम्हाला. हे बघा शेगड्या, शेगड्या पण आहेत छोट्या छोट्या. हे बघा सायकल लहान मुलांच्यासाठी आहे. ही काय करतात म्हणजे इथं पण बायसिकल आहेत म्हणजे कॉलेजच्या तरुण तरुणीसाठी. आता हे तुम्हाला जरी दिसत आहे फोटोमध्ये ते आता हे बघा इकडं परत आणि तुम्ही चेअर बघू शकताय घरातल्या वयस्कर माणसांना बसण्यासाठी किंवा आपण टिपॉयवर टी कॉफी वगैरे पिऊ शकतो. हे बघा छोटे छोटे जे स्टॉ स्टूल पण आहेत इथे. हे बघा बरीच मंडळी इथे बघत आहेत, त्याचा आस्वाद घेत आहेत. हे बघा इथे प्रदर्शन वस्तू म्हणजे हे बघा तुम्ही लहान मुलांसाठी अशी गादी पण बघू शकता इथं. म्हणजे असं अनोखं असं प्रदर्शन त्यांनी भरवलेलं आहे.
अगदी जबरदस्त असं भरलेलं आहे फेस्टिवल. हे बघा सोफा सेट तुम्हाला खरेदी करायचा असेल तर एक वेळ नक्की भेट द्या. हे बघा जबरदस्त क्वालिटी खतरनाक. हे बघा वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला सोफा बघायला मिळतोय, अतिशय जबरदस्त.
कुशन.
एकदा आपण टिपॉय आणि त्याची प्राईससुद्धा जाणून घेऊया. इकडे भरपूर अशी व्हरायटी आहे. शोकेस, तिजोरी, बेड आहेत. हे बघा डायनिंग टेबलसुद्धा आहेत. हे बेड आहेत, आपण पाहू शकता. सोफा सेटची आपण प्राईस चेक करूया एकदा, त्यासाठी आपण कॅमेरा जवळ घेत आहोत. हे बघा आपल्याला दिसू शकते चौ शेहेचाळीस हजार. चला बघूया. थांब ना, आधी माझं सपू दे मग तुझं कर.
हे बघा, आपण देवाजवळ अगरबत्ती लावतोय, त्या अगरबत्त्या पण इथं तुम्हाला उपलब्ध आहेत, बघू शकताय तुम्ही. आयुर्वेदिक प्रकारच्या इथं अगरबत्ती आहेत. हे पण सुगंधी डबे वगैरे तुम्हाला दाखवलेले आहेत. आता लहान मुलांना ते मुखवट वगैरे असतात शिमग्यासाठी, ते पण इथं उपलब्ध आहेत. एक आजीबाई पण तिथं काहीतरी औषधाची चौकशी करतायत. हे मामा काय करतात बघूया. हे बघा, लायटिंगसाठी आपण गणपती माळा लावतोय, त्या माळांचं पण तुम्हाला दिसतंय बघा प्रदर्शन कसलं. ते मामा बघतायत वाकून, त्यांना आवडलं इथे. आता तुम्हाला पाहिजे असेल तर ह्यो दाद्या काय करायला लागला आहे फोनवर, असून दे. चला आपण जरा पुढं जाऊया. आपल्याला आता काय बघायचं आहे, हे बघा जरा पुढं. हे मामा काय सांगायलात, म्युच्युअल फंड विषयी आपल्याला माहिती आहे, आपल्याला बँकेतून फोन येतो, अशा फोनला आपण कधीही बळी पडू नका. अशा ठिकाणी म्युच्युअल फंडला डायरेक्ट तुम्ही भेट देऊन जाऊ शकताय. त्याचप्रमाणे आपण आचार, आपल्या जेवणातील महत्त्वाचा पदार्थामध्ये आपण आचार घेतोय, त्या आचारमध्ये पण इथं बऱ्याच क्वालिटी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. मसाल्याचे पदार्थ आहेत. आता इथं पण आहे तुम्हाला टोमॅटो सॉस, कॅचअप वगैरे काय पाहिजे असेल या गृहिणी विकत आहेत. बऱ्याच म्हणजे आता एक मामा हसा लागला आहे, काय समजत नाही, मामा खुश आहे, असून दे. मॅगी वगैरे सगळे दिसतात तुम्हाला. हे बघा इथं आता इथं पण सगळी माहिती चालू आहे. हे आमचे नवीन कार्यकर्ते आहेत, युवा कार्यकर्ते आहेत मंडळाचे आमच्या भगतसिंग तरुण मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष तुम्हाला दिसत आहेत. त्यांना हे बघा इथं तुम्हाला बेंटेक्सचे जे प्रकार आहेत ते बेंट अंगठी वगैरे तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही स्टँडवर सी बी एसला जायची गरज नाही, सी बी एसला मिळतात, पण याच्यापेक्षा स्वस्तात इथं मिळू शकतात. हे बघा सगळं हत्यार सकट आहेत, तुमच्या पकडे आहेत. हे बघा असलं सोन्यासारखं दिसतंय. हा नादखोळा आती
अतिशय चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला बनवून देतात. एक बेंटेक्सच्या तुम्हाला जशी पाहिजे तशी अंगठी इथं बनवून मिळणार आहे. अतिशय शंभर रुपयापासून ते पाचशे रुपयेपर्यंत तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे बनवून देतील, तुमच्या मापाने बनवून देणार.
विषय आहे काय, मापात म्हणल्यावर माप, मापात नाही पाप, याला म्हणायचं हार्ड काम. असून दे. हे बघा आता तुम्हाला दाखवतोय मी कसलं भव्य प्रदर्शन. हे बघा कसलं डेकोरेट केलेलं आहे पुढारीचे. हे प्रदर्शन तुम्ही अवश्य बघायला जाऊ शकता, मेरीवेदर ग्राउंड कोल्हापूर.
त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
गेला तास दीड तास विश्वनाथ जोशी सर, तुम्ही अतिशय उत्कृष्ट रीतीने तुमचे किस्से काही हास्याच्या रूपात तर काही अगदी मनाला भिडणारे असे आम्हाला ऐकवले, त्याबद्दल दैनिक पुढारी वृत्तातर्फे तुमचे मनपूर्वक आभार.
मला आता फिरून फिरून भूक लागली असेल. इथं नाश्त्याचे हर प्रकारचे पदार्थ, वडापावपासून डोसा वगैरे सगळे उपलब्ध आहे. त्या मावशी काही विकायला बघा डब्यातनं, तिने घरातनंच बनवून आणले हो, विषय नाही. चव चव आधी बघा, आर्या पाणीपुरी सेंटर दिसते तुम्हाला, आर्या पाणीपुरी. परत इथं आणि काय आहे, थालीपीठ. थालीपीठ खाऊन बघा कसं लागतंय. आता तुम्हाला इथं एक गाडा दिसतोय, त्यामध्ये भेलचंच असणार असं वाटतंय मला. तसंच आपण पुढे जाऊ. पुढे गेल्यानंतर आता इकडे आपण ह्याच्याकडे आलेलो आहे. आपल्याला जे प्लॅस्टिकच्या ज्या वस्तू मिळतात ना तिथं बाथमॅट वगैरे इथं सर्व म्हणजे आपल्याला घरात उपयोगाला येतील अशा. इथं नॅपकिन पण आहेत वर अडकवलेले. जरा पुढे गेल्यानंतर जरा बघू आपण इथं काय दिसत आहे. हां, हे आपलं लहान लेडीजसाठी लागणारं साहित्य आहे, ते इथे विक विकत आहेत. हे बघा, हे असं सगळं आहे. कंगन वगैरे आहे. आपण आता समजा हे बघा इथे कु कुरकुरे आहेत, हे हिरव्या कलरचे आहेत, लाल कलरचे आहेत, पांढऱ्या कलरचे आहेत. एकतीस डिसेंबरसाठी घ्या जोडणं, आता आहे जवळ आला एकतीस डिसेंबर. हे आता काय आहे, अगरबत्ती टी शर्ट आहे तिथे. अरे वा, डीमार्टसारखंच टी शर्ट आहे तिथे. इथं काय आहे, ही बसल्यात मंडळी. हे बघा, ह्या ताई काय करायला बघूया आपण. इथं काय आपलं नाही आहे सोडा, हे लेडीजसाठी सगळे बॅग आहेत, आपण जाऊन चालणार नाही, तरी पण आपण लांबनं बघूया, एवढा काय विषय नाही आहे. जरा पुढे गेल्यानंतर आता या आंटी काय दाखवायला लागल्यात, असून दे त्यांचं ते हे आहे. आता तुम्हाला महालक्ष्मी गृह उद्योग म्हणून दिसतंय, म्हणजे त्यांनी घरीच बनवलेले पदार्थ आहे ते, पापड वगैरे आपण बघू शकतोय, आपल्याला चॉईस पडलं तर घ्यायचं आहे. त्यानंतर हे टूर्स, टूर्समध्ये काय आपल्याला माहितीच आहे कुठं काय जायचं ते ते माहिती सांगतात. समजा कुठं जायचं असेल, बेंगलोर, पंजाब, हैदराबाद. आता हे
हे बघा मित्रांनो, इथे लोणच्याचं भरपूर व्हरायटी दिसत आहेत. अगदी तुमच्या तोंडाला पाणी सुटणार असेल लोणचं, झणझणीत लोणचं आहे. एक चटपटीत असेल लोणचं इथे दिसून येते आपल्याला. हे बघू शकताय शर्ट्स, खाद्यपदार्थ भरपूर प्रमाणात आहेत. आता आपण जाऊया मनोरंजनाकडे.
तर आता एवढं सगळं फिरून झाल्यानंतर आता एक मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, आपण थोडंसं तिकडे लक्ष देऊया. बघूया जरा, तेवढीच करमणूक आहे. आता हे बघा, चालू होते गाणं.
झुल्यात झुलवा राय फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. इश्काचा गुलकंद खिलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. हो.
तर मित्रांनो, आपल्याला हे पुढारी कोल्हापूर कार्निवलचा उपभोग घेण्यासाठी आम्ही.